नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि ते म्हणजे मराठा आरक्षण विधेयक मंजूर झालेलं आहे. विधिमंडळानं हे विधेयक मंजूर केलं, त्यासाठी वेगळं अधिवेशन खास बोलवण्यात आलेलं होतं. एक दिवसाचं अधिवेशन होतं आणि या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर केलं गेलं. मराठा समाजाला 10% आरक्षण आता मिळणार आहे आणि ही खरं म्हणजे बरीच जुनी मागणी होती. अखेर ती मागणी मंजूर झाली याचा आनंद आहे. पण असं जरी असलं तरीसुद्धा तिकडे manoj jarange patil मात्र त्याच्याबद्दल आनंदी दिसत नाही आहेत. manoj jarange पाटलांचं म्हणणं असं आहे की आम्हाला आरक्षण ओबीसीमधून पाहिजे होतं, हे आरक्षण टिकणारं नाहीये, या आरक्षणाला काही अर्थ नाहीये, आम्हाला ज्या प्रकारचं आरक्षण पाहिजे होतं तशा प्रकारचं आरक्षण नाही मिळालेलं आणि म्हणून manoj jarange patil यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. छगन भुजबळांचा सूर वेगळाच आहे. मला मुळात हे कळत नाही की राज्य सरकारनं हा निर्णय घेतला, एकीकडे विधिमंडळामध्ये राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री घोषणा करतायत, मुख्यमंत्री सांगतायत आणि मुख्यमंत्र्यांची भूमिका अशी आहे की आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, 10% आरक्षण देऊ, मराठ्यांचं नुकसान होणार नाही असं आरक्षण देऊ जे टिकेल, न्यायालयात टिकेल असं मुख्यमंत्री म्हणतायत. आणि त्याचवेळी त्यांच्याच मंत्रिमंडळातले एक मंत्री छगन भुजबळ मात्र अत्यंत वेगळा सूर लावतायत. manoj jarange पाटलांबद्दल जे काही बोलले छगन भुजबळ, मुद्दा तो नाहीये, काय बोललं पाहिजे किंवा कोणाची काय भूमिका असेल हा मुद्दा वेगळा आहे. पण जर सरकारची भूमिका एक असेल तर सरकारच्या भूमिकेच्या विरुद्ध भूमिका त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री कशी काय घेतात आणि जर अशी भूमिका घेत असतील तर त्यांना कोणीच कसं काही सांगत नाही. मग एवढी लोकशाही आहे का? हे फारच झालं. म्हणजे एरवी लोकशाहीच्या अनुषंगाने आपण बरंच काही बोलत असतो आणि एकाच मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री आणि मुख्यमंत्री यांचा सूर वेगळा आहे, असं कसं काय होतं? असं तर नाही ना की मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांच्या अनुषंगानं घोषणा करायची आणि त्यामुळे मराठा पण सगळे खुश होतील आणि छगन भुजबळांनी ओबीसींच्या अनुषंगानं ओबीसींची मागणी पुढे रेटायची, ओबीसींना ओबीसींच्या बद्दलची जी भावना आहे ती प्रकट करायची, म्हणजे ओबीसी पण खुश. सरकारला मराठ्यांना पण खुश करायचंय, ओबीसींना पण खुश करायचंय म्हणून हे चाललंय का? पण असं सरकार करत असेल तर ही दुधारी तलवार आहे, कारण यामुळे सरकारचं नुकसान होऊ शकतं, कारण याचा फायदा होण्यापेक्षा सुद्धा तोटा होऊ शकतो आणि दोन्ही बाजूंनी उलटपक्षी कोंडी होऊ शकते, त्यामुळे मराठे पण दुखावतील आणि ओबीसी पण दुखावतील. अशा प्रकारे सरकारनं खरं म्हणजे करता कामा नये असा एक सूर व्यक्त होतोय. या सगळ्याबद्दल बोललं पाहिजेच, पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुळामध्ये मराठा आरक्षण जो आहे, जो मुद्दा आहे, हा मुद्दा काही आजचा नाही. 1980-81 पासून हा मुद्दा पुढे आला. माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी पहिल्यांदा या मुद्द्याच्या अनुषंगानं मुद्दा मांडला हा, त्यावर त्यांनी उपोषण केलं. त्याच्यानंतर मात्र हा मुद्दा बऱ्यापैकी पुढे आला आणि मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे हा मुद्दा अर्थातच पुढे आला. ती जरी मागणी 1981ला झाली असली तरी सरकारी पटलावर ही मागणी यायला मात्र बराच उशीर झाला. 2009 मध्ये ही पहिल्यांदा मागणी सरकारच्या समोर आली किंवा ती पटलावर आली आणि आतापर्यंत 2 वेळा मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न झाला. पहिल्यांदा प्रयत्न झाला तो जेव्हा पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते आणि आघाडीचं सरकार होतं. 2014च्या निवडणुका तोंडावर आल्या होत्या. अगदी अशीच अवस्था होती ज्याप्रमाणे 2024ची निवडणूक तोंडावर आहे लोकसभेची. तेव्हा जेव्हा 2023मध्ये हा मुद्दा पुढे आला आणि 2024मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणूक असल्यामुळे अर्थातच हा मुद्दा महत्त्वाचा होता. तेव्हा पृथ्वीराज चव्हाणांनी तेव्हाचे मंत्री, उद्योगमंत्री असणारे नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. त्या समितीनं अहवाल दिला आणि या समितीने सिद्ध करायचं होतं की राज्यातला मराठा समाज हा खरंच शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागास आहे. हे सिद्ध केल्याशिवाय त्या सगळ्या मागासवर्गीयांच्या आरक्षणाचे फायदे मिळणार नव्हते. राणे समितीने राज्यात फिरून तज्ज्ञांशी बोलून ताबडतोब पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे अहवाल सादर केला. सगळं झालं, पण 14 नोव्हेंबर 2014 रोजी मुंबई उच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाच्या निर्णयाला स्थगिती दिली. त्यामुळे जे आरक्षण राज्य सरकारनं दिलं होतं ते नंतर टिकलं नाही, उच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. दरम्यान बराच बदल झाला होता. 2014मध्ये जेव्हा उच्च न्यायालयानं हा निकाल दिला त्यानंतर अर्थातच देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं. 2014मध्ये केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे सत्तांतर झालं. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यानंतर हा मुद्दा पुढे आला. पुढे आल्यानंतर हायकोर्टामध्ये सुरू असणारा मराठा आरक्षणाचा विषय राज्य मागासवर्ग आयोगाकडे पाठवला गेला. राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशी महत्वाच्या होत्या. मागासवर्ग आयोगानं मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं सर्वेक्षण सुरू केलं. पण 2017मध्ये तेव्हाचे आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती SB Mhase यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या जागी MJ Gaikwad यांची नियुक्ती झाली. त्याच्यानंतर 15 नोव्हेंबर 2018मध्ये हा अहवाल सादर केला गेला. त्यातल्या नोंदी महत्वाच्या होत्या, त्या कोर्टातही महत्वाच्या मानल्या गेल्या. 3 शिफारशी देवेंद्र फडणवीसांनी मंजूर केल्या. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारनं मंजूर केल्या. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सादर झाल्या. हे आरक्षण उच्च न्यायालयानं मान्य केलं. उच्च न्यायालयामध्ये ते टिकलं, पण सर्वोच्च न्यायालयामध्ये हे आरक्षण टिकलं नाही. सर्वोच्च न्यायालयानं हे आरक्षण नाकारलं. आता मुद्दा असा आहे की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये विधेयक मंजूर करण्यासाठी राज्य सरकारनं आत्ता एक विशेष अधिवेशन बोलावलं, कारण हा प्रश्न बऱ्यापैकी चिघळला होता, पेटला होता, निवडणूक तोंडावर होती, अनेक अर्थांनी हा मुद्दा फार महत्त्वाचा होता. आता या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचं विधेयक एकमतानं मंजूर झालेलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला अजिबात धक्का न लावता आम्ही हे आरक्षण देणार असं राज्य सरकारनं म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी त्यांचं पूर्णपणे निवेदन केलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी हे पण म्हटलंय की सगळे सोयऱ्यांच्या अनुषंगानं ज्या काही सगळ्या GRवर ज्या हरकती आलेल्या आहेत, 6 लाख हरकती आलेल्या आहेत, त्या सगळ्या 6 लाख हरकतींचा विचार केला जाईल, छाननी केली जाईल, त्यावरही पुढे काम केलं जाईल. पण आता मराठ्यांना 10% आरक्षण आम्ही दिलेलं आहे. आता हे दिलेलं खरं आहे, पण याच्यामध्ये मुळामध्ये manoj jarange patil जे आहेत त्यांनी मात्र याच्याबद्दल जो त्यांचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की मुळामध्ये आरक्षण कमी लोकांसाठी आहे. आमची मागणी जी आहे ती ओबीसीमधून आरक्षण दिलं जावं, ओबीसीमधून आरक्षण दिलं जावं ही मागणी मराठा समाजाची म्हणजे manoj jarange पाटलांची, अर्थात सगळ्याच मराठ्यांची असेल असं नाही, पण त्यांचे नेते जे आता manoj jarange patil पुढे आलेले आहेत त्यांची मागणी अशी आहे की ते ओबीसीमधून दिलं पाहिजे आणि ओबीसीमधून अजिबात देता कामा नये असं म्हणणं अर्थातच ओबीसींचं आहे. त्याला बबनराव तायवाडे आहेत, तिकडे छगन भुजबळ आहेत, अनेकांनी त्याबद्दल मांडणी केली आहे. आत्ता ज्या आरक्षणाच्या अनुषंगाने मुद्दे आहेत त्यातले प्रामुख्याने 4 मुद्दे आहेत. पहिली गोष्ट अशी की आरक्षण देण्यात यावं हे मान्य झालेलं आहे. शासनाच्या मते मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 342 क 3 नुसार असा वर्ग समावेश करण्यात यावा आणि त्यानुसार या वर्गासाठी आरक्षण देण्यात यावं अशी मागणी, हा पहिला मुद्दा आहे असं म्हटलेलं आहे राज्य सरकारनं. दुसरं म्हणजे शिक्षण आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण दिलं जावं. शैक्षणिक संस्थांमधल्या प्रवेशामधल्या आरक्षणात आणि लोकसेवा पद यांच्यामधल्या आरक्षणात मराठा समाजाला 50% अधिक मर्यादेत आरक्षण देण्यास प्राधिकार देणारी तसंच आयोगानं नमूद केलेली अपवादात्मक परिस्थिती आणि असाधारण स्थिती आहे असं शासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे मराठा समाजाला लोकसेवांमध्ये 10% आरक्षण आणि शैक्षणिक संस्थांमधल्या प्रवेशांमध्ये 10% आरक्षण देणं इष्ट आहे, संयुक्तिक आहे, तार्किक तर्कसंगत आहे असं सरकारनं म्हटलं. आता यासाठी विशेष तरतुदींची आवश्यकता हा तिसरा मुद्दा आहे. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या विकासासाठी लोकसेवांमध्ये आणि भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 30च्या खंड 1 मध्ये समाविष्ट केलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांव्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी आरक्षण देण्यासाठी कायद्याद्वारे विशेष तरतूद करणं आवश्यक आहे असं सरकारनं म्हटलंय. आणि चौथा म्हणजे नियुक्त्यांसाठी नव्या कायद्याची आवश्यकता, हा पण चौथा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा. मराठा समाजाच्या विकासासाठी त्यांना राज्यातल्या शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश मिळावा यासाठी, जागांचं आरक्षण मिळावं यासाठी राज्यांच्या नियंत्रणाखालील ज्या सेवा आणि पद आहेत तिथे नियुक्त्यांसाठी पदांच्या आरक्षणासाठी नवीन कायदा अधिनियमित करणं आवश्यक आणि इष्ट आहे असं सरकारला वाटतं, असं पण सरकारनं म्हटलं. आता मुद्दा असा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे, आरक्षण विधेयक मंजूर झालेलं आहे, 10% आरक्षण मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे 3 आहेत. पहिला मुद्दा असा आहे की जी मागणी मुळामध्ये manoj jarange patil आणि बाकी आंदोलकांची होती ती मागणी पूर्ण झालेली आहे का? दुसरा मुद्दा असा आहे की याच्यामध्ये जी भावना ओबीसींची आहे, जी भूमिका ओबीसींची आहे त्यांचं नक्की काय होईल? आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, यापूर्वी 2013मध्ये त्यानंतर 2018मध्ये हे आरक्षण न्यायालयामध्ये टिकलं नाही, आधी उच्च न्यायालयात टिकलं नाही, पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही.
आता हे आरक्षण खरंच उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणार आहे का? मुळात आरक्षण देण्याचा अधिकार नक्की कोणाला आहे? याच्यामध्ये अनेक गुंतागुंती आहेत, अनेक प्रश्न आहेत. एवढ्या कमी वेळामध्ये हे सगळं होईल असं अजिबात नाही. घाईघाईनं अधिवेशन बोलावून ज्या प्रकारचं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे त्याच्यामुळे खरंच हे आरक्षण टिकणार आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. आणि दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे एकाच मंत्रिमंडळामध्ये मंत्री, मुख्यमंत्री, बाकीचे उपमुख्यमंत्री या सगळ्यांची भूमिका जी आहे ती भूमिका मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे. आणि त्याचवेळी एकमेव मंत्री छगन भुजबळ मात्र थेटपणे मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलतायत, manoj jarange patil आणि त्यांच्या आंदोलनाच्या विरोधामध्ये बोलतायत. हा नक्की प्रयत्न काय आहे? सगळ्यांनाच खुश करण्याचा, दोघांनाही खुश करण्याचा हा प्रयत्न अंतिमतः आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे? काय होईल बघत राहू आपण. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. एनिवे, थांबतो, बाय.